आज दिवसभर Kolhapur शहरात पावसानं बऱ्यापैकी उघडीप दिली. दुसरीकडे धरणांच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेला पाऊस आणि चार दिवसातील पावसाचं ओघळणारं पाणी यामुळं आज राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे खुले झालेत. पंचगंगा नदीची पाणी पातळी साडेतेवीस फुटावर असून तेवीस बंधारे पाण्याखाली आहेत. दरम्यान येत्या बुधवारपर्यंत Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट असून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
आज एखाद दुसरी पावसाची सर कोसळली तर बराच काळ उघडीप होती. दिवसभरात काही काळात चांगलं ऊनही पडलं होतं. त्यामुळे शनिवारपेक्षा आज पंचगंगा नदीची पाणी पातळी कमी झाली. आज सकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी तेवीस फूट सात इंच होती. सायंकाळी सात वाजता हीच पाणी पातळी तेवीस फूट सहा इंचावर होती. शहरी भागात आज पाऊस कमी असला तरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस आहे. शिवाय सर्वच धरणं भरल्यानं नद्यांमध्ये पाणी विसर्ग होतोय. आज दुपारी तीनच्या दरम्यान राधानगरी धरणाचा सहाव्या क्रमांकाचा दरवाजा उघडला तर सायंकाळी सव्वा सहा वाजता पाचव्या क्रमांकाचा दरवाजा खुला झाला. या दोन्ही दरवाजातून सध्या चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुन्हा एकदा पंचगंगेची पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान येत्या बुधवारपर्यंत Kolhapur जिल्ह्याला येलो अलर्ट आहे. जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असून गुरुवारी पावसाचा जोर ओसरेल अशी शक्यता आहे. एकूणच यावर्षीच्या गणेशोत्सवावर पावसाचं सावट दिसून येत आहे.